नमस्कार मित्रांनो, आपली शाळा जिल्हा परिषद शाळा या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, सप्टेंबर महिन्यात आपल्याला कुठकुठले उपक्रम कोणकोणते शाळेने राबवायचे आहेत यासंबंधी सविस्तर एक पत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा काय परिपत्रक आहे, विविध उपक्रमांची कार्यपूर्ती करण्याबाबत. उपरोक्त संदर्भ विषयान्वये सर्व केंद्रप्रमुख तथा प्रशासन अधिकारी यांना सूचित करण्यात येते की मान्य शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या संदर्भ दिनांकास VCमधून खालील मुद्द्याबाबत कार्यपूर्ती करण्यास सूचित केले आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत केंद्रातील सर्व शाळांचे मूल्यमापन करून ऑनलाईन गुण भरणे. महावाचन महोत्सवानिमित्त सर्व शाळांचे रजिस्ट्रेशन करून दिलेल्या लिंकवर निबंध अपलोड करून तसेच प्रत्येक गटातील 3 क्रमांक काढून येत्या 2 दिवसात गटसाधन केंद्रात सादर करणे. आपल्या केंद्रातील सर्व शाळांवर दर्शनी भागात सखी सावित्री समिती व विद्यार्थी सुरक्षा समितीचे फ्लेक्स बोर्ड लावणे. केंद्रातील सर्व शाळास परसबाग निर्मिती करणे. आज आज उद्यापर्यंत ज्या शाळावर परसबाग निर्मिती केली नसेल तेथे प्रत्यक्ष भेट देऊन आपल्या उपस्थित परसबाग निर्मिती करून घेणे. केंद्रातील सर्व शाळावर लोखंडी पत्र्याची तक्रारपेटी लावलेली आहे किंवा नाही याची प्रत्यक्ष खात्री करून घेणे. ज्या शाळेत पत्र्याची तक्रारपेटी लावली नसेल तेथील मुख्याध्यापक यांना सक्त सूचना देऊन ती लावून घेणे. उल्हास नव भारत सुरक्षा कार्यक्रम या नावाने सर्व UDISE क्रमांक प्राप्त अनुदानित, विना अनुदानित सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापन शाळांमध्ये पहिली ते 12वी बँक ऑफ महाराष्ट्र या राष्ट्रीयकृत बँकेच्या शाखेत स्वतंत्र बचत खाते उघडण्याची कारवाई करणे. तसेच उल्हास नव भारत साक्षरतेविषयी सर्व ऑनलाईन कामे प्रत्यक्षात वर्ग सुरू करणे. सर्व शाळांच्या कार्यालयामध्ये शिक्षक माहिती तक्त्यामध्ये शिक्षकांच्या नावासमोर शिक्षकांचे पासपोर्ट फोटो लावणे. तर बघा, हे सर्व उपक्रम आपल्याला या सप्टेंबर महिन्यात राबवायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. आपल्याला समजलं असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.